जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आषाढी एकादशी जवळ येते आणि प्रत्येकाचेच उपवास असतात त्या दिवशी. तर म्हटलं चला आपल्या चॅनलवर मस्त मस्त उपवासाच्या रेसिपीज अपलोड करूया. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी स्पेशली बनवणार आहे ते म्हणजे उपवासाचा उपमा. हो, उपवासाला देखील तुम्ही उपमा खाऊ शकता, अगदी कमी वेळात होतो, कमी साहित्यात आणि खायला सुद्धा छान लागतो, काहीतरी वेगळं. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे या उपवासाचा उपमा बनवण्यासाठी मी इथे ना वाटीभर भगर घेतलेली आहे, भाजलेली वगैरे नाही आहे, जशी असते ना नॉर्मल कच्ची तशीच आहे. तर आता ही भगर ना आपल्याला 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून ह्याच्यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने जरा हाताने चोळून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ हिला धुवून घेऊया आपण. तर आता वरीचे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुल्यानंतर ना एक आपल्याला नॉर्मल असा पॅन गरम करायचा आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं आहे. जर तुमचं भगर जास्त असेल तर तुम्ही तेल जास्त घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. इथे वाटीभर भगरसाठी 2 ते 3 चमचे तेल पुरेसं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचेत आपल्याला आणि चांगले परतून घ्यायचे. तर हे बघा, आपले शेंगदाणे चांगले तळलेले आहेत, तर हे काढून घ्यायचे आता एका प्लेटमध्ये. छान असे गावचे शेंगदाणे आहेत, बघा ना किती मोठे मोठे आहेत, लाल भडक नुसते. तर हे शेंगदाणे काढून घेते मी आता एका प्लेटमध्ये. आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला बटाटा ॲड करायचा आहे, स्वच्छ धुवायचा 1-2 पाण्याने आणि मग त्याच्यातलं पाणी निथळून ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आणि हाय फ्लेमवरच बटाटा तळायचा. जर बारीक फ्लेमवर तळत बसले ना तर बटाटा चिटकतो बऱ्याचदा. तळून घेऊया बटाटा छानपैकी. तर हे बघा, बघू शकता आपल्या बटाट्याला छान असा लालसर कलर आला की त्याच्यामध्ये ना एक बाजूला जिरं टाकायचं. मी ते 1 चमचाभर जिरं घेतलंय. जर तुमच्याकडे उपवासाला नसेल चालत, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. मी जिरं आणि मिरची ना आत्ता ॲड करते, आधी जर टाकलं असतं ना तर बटाटा तळेपर्यंत हे करपून जातं, त्यामुळे मी आत्ता ॲड करते. आणि जे आपण वरीचे तांदूळ घेतलेले भगर, ती ह्याच्यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं. आणि आता इथे मी 1 वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहे, ज्याला आपण भगर म्हणतो, तर त्याच्यात 3 पट पाणी मी ॲड करणार आहे. म्हणजे 1 वाटी भगरीला 3 वाटी पाणी मी इथे कोमट करून घेतलंय, ते ॲड करणार आहे.
एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकून ह्याला ना चांगली शिजवून घ्यायची आपल्याला. तर मंडळी आपला उपमा छान असा शिजलेला आहे, बघू शकता. तर आता ह्याला एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता झाकण ठेवायचं नाही, हा शिजत आलाय. तर आता ह्याच्यामध्ये आपण ना बाकीचे जे शेंगदाणे तळून घेतलेले ना ते टाकूया ह्याच्यामध्ये. आधीच शेंगदाणे टाकायचे नाही कारण नरम पडतात, असं उतरवायच्या वेळी टाकले ना मग जरा कडक राहतात शेंगदाणे आणि दाताखाली आले ना की मस्तच लागतात. आणि ह्याच्यामध्ये अगदी मी थोडीशी साखर ॲड करणार आहे, अर्धा चमचाभर. खूप छान लागते, टाकून बघा, ऑप्शनल आहे, नसेल आवडत नाही टाकली तरी देखील काहीच हरकत नाही. आणि अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. बऱ्याच ठिकाणी उपवासाला कोथिंबीर जिरं चालत नाही, सो तुम्ही नाही टाकलं तरी देखील चालेल. बरेच जण ह्याच्यामध्ये कढीपत्त्याचा देखील वापर करतात, पण आमच्याकडे चालत नाही त्यामुळे मी नाही केलाय. जर तुमच्याकडे खात असेल तर टाकू शकता तुम्ही. तर ह्याला आता 1 मिनिटं फक्त मी असं ठेवून देणार आहे, थोडंसं ओपन. रेडी आहे आपला उपवासाचा उपमा. तर एका सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊया.
तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आपला उपवासाचा उपमा रेडी आहे आणि बघू शकता इतका छान दिसतो आणि सुगंध सुद्धा छान सुटलेला आहे घरभर आणि खायला सुद्धा छानच लागतो हा उपमा. जर तेच ते साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊन वडे खाऊन कंटाळा आला असेल ना तर हा झटपट होणारा आपल्या वरईच्या तांदळापासून उपमा होतो हा आणि कमी वेळात कमी साहित्यात होतो आणि बघू शकता इतका छान दिसतो आणि खायला सुद्धा भन्नाट लागतो. मी थोडेसे शेंगदाणे ठेवलेले वरतून टाकायला कारण क्रंची लागतात आणि छान वाटतं असं सॉफ्ट भगर त्याच्यावर असे क्रंची शेंगदाणे. तर खरंच घरी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.